वा, जबरदस्त सुपर रेड.
चला, पुढील संघ देखील आपण तयार राहायचं आहे. भैरवनाथ स्पोर्ट्स पेझारी आयोजित एक जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा. खेळांमध्ये रंगत मात्र वाढत चाललेली आपण पाहतोय. चला, मैदान क्रमांक दोन वर दोन्ही संघ हजर आहेत. सामना देखील त्या ठिकाणी सुरू झालेला आहे. लाईनमन्स दोन्ही संघाच्या मागे आहेत का? मैदान क्रमांक दोन. धन्यवाद. प्रत्येक घटक मित्रांनो महत्वाचा आहे.
सुमित पाटील, सुमित पाटील आपण इकडे यायचं आहे. सुमित पाटील. क्रीडांगण क्रमांक एक वरती पुढील सामना गावदेवी मेढेकर विरुद्ध श्रीराम कमलपाडा. या दोन्ही संघांनी क्रीडांगण क्रमांक एक साठी तयार राहायचं आहे. गावदेवी मेढा मेढेकर विरुद्ध श्रीराम कमलपाडा हा क्रीडांगण क्रमांक दोन वरती साम एक वरती सामना होईल. एक वरती सामना होईल. दुसऱ्या फेरीचा मॅच आहे. दुसऱ्या फेरीचा शेवटचा मॅच. अमीर धुमाळ रेडवरती सातच्या डिफेन्स मध्ये अमीर रेडवरती मात्र या वेळेला आणखीन एक गुणाची कमाई करून जातोय. जिथे आपण बघितलं तर पहिला हाफ मध्ये आघाडीवरती होता तो जय हनुमान देरण संघ. पंधरा बारा बारा अशा फरकाने मॅच अगदी जवळ आलेला आहे. जवळ पाहतो अगदी खूप चांगला मॅच. रेडवरती उंच पुरा असा रायडर.
एक गुणाची कमाई करून जातोय. सोळा बारा असा फरक, चार गुणांच्या आघाडीवरती जय हनुमान बेरड. अमीर धुमालची पुन्हा एकदा रेड. दिवलांग संघाचा अमीर धुमाल रेड वरती आहे. सातशे डिफेन्स बोनस ऑन आहे आणि अशा वेळेस अमीर रेड वरती रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न मात्र यशस्वी होत नाहीये. पुन्हा एकदा राईट टू लेफ्ट रेड करतोय. रेड मात्र रिक्त येतोय, खाली रेड येतोय. गुणफलक सोळा बारा. अत्यंत रंगतदार मॅच. रोहन रेड वरती पॉइंटचा बादशाह, सक्सेस रेड आता या मॅच मध्ये. चला क्रीडांगण क्रमांक एक वरती पुढील सामना गावदेवी मेढेकर विरुद्ध श्रीराम कमलपाडा. आपण क्रीडांगण क्रमांक एक साठी तयार राहायचं आहे. दोन वरती
लक्षात घ्या, मैदान क्रमांक एक वर चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी गावदेवी मेढेखार वर्सेस श्रीराम कमळपाडा या दोनही संघांना तयार करायचा आहे. अर्थात दोन वर चालू सामना आपण पाहतोय B K M Bhakarwad versus Mhasoba युवक शहापूर आणि दोन वर तदनंतर होणारा सामना गावदेवी मेढेखार वर्सेस श्रीराम कमळपाडा आपण तयार करायचा आहे. दुसऱ्या फेरीतील शेवटचा सामना असेल मैदान क्रमांक दोन साठी गावदेवी मेढेखार वर्सेस श्रीराम कमळपाडा. झुंज मात्र मैदान क्रमांक एक वर आपण पाहतोय पार्थ ठाकूर या ठिकाणी चढाईसाठी मात्र येतोय. इथे मात्र
जबरदस्त समीर हिरवेचा यावेळेला पॉइंट आपण बघतोय. डिफेन्स मध्ये समीरने या मॅच मध्ये पॉइंट प्राप्त केलेला आहे. समीर हिरवे हा एक जबरदस्त खेळाडू आणि खऱ्या अर्थाने समीर हिरवे याची निवड आपण बघितली होती. कुमार गटामध्ये निवड झालेला समीर हिरवे या ठिकाणी पॉइंटची कमाई करून जातोय. गुणफलक आपण बघितले तर सतरा चौदा अशा फरकाने मॅच अगदी रंगतदार स्थितीमध्ये. खूप चांगले मॅच. रायगड जिल्ह्याची निवड चाचणी आणि त्यामध्ये द्वितीय आणि तृतीय क्रमांकाचे दोन्ही संघ होते आणि त्यामधली लढत अत्यंत जबरदस्त.
वा, जबरदस्त सुपर रेड. या संपूर्ण स्पर्धेमधली सर्वात मोठी रेड, फोर्थ पॉइंट, चार गुणांची रेड केले क्रीडांगण क्रमांक दोन वरती. अमीर धुमाल मात्र या ठिकाणी गुणांची कमाई करून परततोय असा दावा केला आहे. मात्र
प्लीज जरा प्लीज दोन्ही संघ सहकार्य अपेक्षित आहे दोन्ही संघांकडून. यस, खेळ आपला महत्वाचा. गावदेवी मढेखार वर्सेस श्रीराम कमळपाडा मैदान क्रमांक दोन साठी हा सामना होईल आणि एक साठी क्वार्टर फायनलचा पहिला सामना भैरवनाथ शहाबाज वर्सेस विघ्नहर्ता शहापूर हा मैदान क्रमांक एक वर होईल. याची देखील आपण नोंद घ्या. लक्षात घ्या, क्वार्टर फायनलचा पहिला सामना मैदान क्रमांक एक वर खेळला जाईल. चालू सामना संपल्यानंतर भैरवनाथ शहाबाद वर्सेस विघ्नहर्ता शहापूर आणि दुसऱ्या फेरीतील शेवटचा सामना असेल गावदेवी मढेखार वर्सेस श्रीराम कमळपाडा.
सतरा चौदा असा सामना आपण बघतोय, जिथे अत्यंत रंगतदार मॅच सुरू आहे. जय हनुमान देरड विरुद्ध प्रतिस्पर्धी संघामध्ये ही मॅच आपली रंगतदार स्थितीमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. सन्मान्य आकाश तांडेल यांच्याकडून प्रतीक धुमालला एका पॉईंटसाठी दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. या ठिकाणी गणेश देवळा विरुद्ध जय हनुमान देरड यांच्यामधला अत्यंत रंगतदार मॅच रोहनला या ठिकाणी विजयी झालेला आहे. एक गुणाची कमाई होईल ती देवळान संघासाठी. रोहन कोर्टच्या बाहेर जातोय आणि आता मात्र पंधरा सतरा असा फरक यावेळेला आपण बघतोय. समीर हिरवेने पुश केलाय, जबरदस्त पुश समीर
हिरवेचा दोन साठी लक्षात घ्या, गावदेवी मेढेखार वर्सेस श्रीराम कमळपाडा आणि एक साठी भैरवनाथ शहाबाद वर्सेस विघ्नहर्ता शहापूर. अटीतटीची लढत मात्र आपल्या समवेत. रसिक प्रेक्षकांचं लक्ष मात्र मैदान क्रमांक एक साठी पुन्हा एकदा अमीर धुमाळ. अगोदरच म्हटलं होतं की दोन संघातील ही लढत मात्र अगदी शेवटच्या क्षणापर्यंत अटीतटीमध्येच आपल्याला पाहायला मिळाली. हृदयाचे ठोके वाढवणारा हा खेळ मैदान क्रमांक एक वर खर तर खूप रोमांचकारी, अंगावर खऱ्या अर्थानं रोमांच उभा करणारा हा खेळ एक वर आपल्याला पाहायला मिळतोय. आणि इथे मात्र सामना संपलेला आहे आणि सामना जिंकला तो अर्थातच जय हनुमान भेरण या संघाच्या बाजूने. मित्रांनो, जिंकणं एक प्रतिष्ठेची कबड्डी स्पर्धा आणि आता मात्र तोच अनुभव आपण मैदान क्रमांक एक वर मात्र आपण घेतला. असो, जिंकणाऱ्याचं अभिनंदन, पराभूत झालेल्या संघाचा देखील धन्यवाद. चला, मैदान क्रमांक एक साठी क्वार्टर फायनलचा पहिला सामना भैरवनाथ शहाबाज वर्सेस विघ्नहर्ता शहापूर. क्वार्टर फायनलचा पहिला सामना. चालू सामना आपण पाहिला श्री गणेश दिवलांग वर्सेस जय हनुमान भेरण. या सामन्यामध्ये भेरण हा संघ विजयी झाला. विजय संघाचं अभिनंदन, पराभूत संघाचा देखील आभार. या एक संघ आउट होणार, दुसरा संघ इन व्हायचा आहे. चला या लवकर. भैरवनाथ शहाबाद वर्सेस विघ्नहर्ता शहापूर मैदान क्रमांक एक चा ताबा घ्या. मैदान क्रमांक दोन चा चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी गावदेवी मेढेखार वर्सेस श्रीराम कमळपाडा आपण देखील तयार राहा. हळूहळू आपण सांगता समारोपाकडे वळतोय, अर्थात या कबड्डी स्पर्धेच्या शेवटाकडे वळतोय, कारण क्वार्टर फायनलला मात्र सुरुवात होते ती मैदान क्रमांक एक साठी. तिकडे मात्र आपण मैदान क्रमांक दोन साठी पाहतोय चालू सामना B K M Bhakarwad versus Mhasoba युवक शहापूर मैदान क्रमांक दोन वर खेळला जातोय. गावदेवी मेढेखार श्रीराम कमळपाडा मैदान क्रमांक दोन साठी तयार राहा. एक साठी भैरवनाथ शहाबाज विघ्नहर्ता शहापूर या दोन्ही संघाने या मैदान क्रमांक एक साठी.
या चला लवकर मैदान क्रमांक एक साठी भैरवनाथ शहाबाज विघ्नहर्ता शहापूर.
हा मॅच क्रीडांगण क्रमांक एक वरती पहिला क्वार्टर फायनलचा सामना असणार आहे, तर आपण लगेच उपस्थित व्हायचं आहे. जबरदस्त डिफेन्स त्या ठिकाणी होतोय. अर्थात B K M Bhakarwad संघाच्याकडून त्या डिफेन्स आपण बघितलं तर खूप चांगलं डिफेन्स. सोळा तेरा अशा फरकाने मॅच क्रीडांगण क्रमांक दोन वरती सुद्धा अगदी रंगतदार स्थितीमध्ये आहे. B K M Bhakarwad विरुद्ध Mhasoba युवक शहापूर यांच्यामधली लढत तेरा सोळा अशा फरकाने त्या ठिकाणी B K M Bhakarwad हा संघ तीन गुणांनी आघाडीवरती आहे. विघ्नहर्ता शहापूर हा संघ उपस्थित होतोय. प्रतिस्पर्धी भैरवनाथ शहाबाज या संघाला विनंती असेल आपण त्वरित क्रीडांगण क्रमांक एक वरती या. भैरवनाथ शहाबाज या संघाला विनंती असेल आपण यायचं आहे. आपला प्रतिस्पर्धी संघ उपस्थित झालेला आहे, आपण त्वरित क्रीडांगण क्रमांक एक वरती या. चौदा सोळा अशा फरकाने सामना आपण बघतोय. क्रीडांगण क्रमांक दोन वरती एक बलदंड शरीर यष्टीचा रायडर आता मात्र प्रतिस्पर्धी संघाच्या कोर्टवरती आहे. चौदा सोळा जबरदस्त डिफेन्स या वेळेला आपण बघितला तर Mhasoba युवक शहापूर संघाने खूप चांगला डिफेन्स केलाय. सामना या ठिकाणी आपण बघितला तर.